नमस्कार, मी सौ भाग्यश्री गणेश शिपटे, जनता सहकारी बँकेच्या डिपॉझिटरी सेलमध्ये काम करीत आहे. बँक आपले 75वे वर्ष साजरे करीत आहे, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आज आपण Know Your Bank या मालिकेअंतर्गत जनता सहकारी बँकेच्या डिपॉझिटरी सेलची माहिती घेणार आहोत. सन 1998मध्ये NSDL, National Depository Services Limited व सन 1999मध्ये CDSL, Central Depository Services Limited या दोन डिपॉझिटरी सर्व्हिसेसचा बँकेच्या सहकारी बँकिंग क्षेत्रातील पहिली डिपॉझिटरी पार्टिसिपंट मिळवण्याचा बहुमान आपल्या जनता सहकारी बँकेला मिळालेला आहे. सध्या आपण 20,000हून अधिक ग्राहकांना डीमॅट सुविधा पुरवित आहोत. आजच्या काळात बँक अकाउंटप्रमाणेच डीमॅट अकाउंट असणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. डीमॅट अकाउंटमध्ये आपण शेअर्स, म्युच्युअल फंड, डिबेंचर्स यामध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करू शकतो. डिमटेरियलायझेशनमध्ये आपण demat account opening, shares pledge, rematerialisation, dematerialisation, mutual fund इत्यादी प्रकारच्या सुविधा देत आहोत. डिमटेरियलायझेशन या सुविधेमुळे फिजिकल शेअर्स व म्युच्युअल फंड सहजरित्या आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये जमा करता येतात. याचा फायदा म्हणजे फिजिकल शेअर्स व म्युच्युअल फंड्स हे सहजरित्या विकता येतात व त्याची जी मिळणारी अमाऊंट असते ती सहजरित्या आपल्या बँक खात्यामध्ये जमा करता येते. ज्याप्रमाणे बँकेमध्ये आपण डिपॉझिट रिसीटवर ती रिसीट तारण ठेवून लोन घेऊ शकतो, त्याचप्रमाणे शेअर्स प्लेज या सुविधेमुळे आपले बहुमूल्य शेअर्स न विकता त्या शेअर्सवर आपण कर्ज उपलब्ध करून देतो. त्याचप्रमाणे ॲटो ईमेलर ह्या फॅसिलिटीमुळे ग्राहकांना डेली, वीकली, मंथली स्टेटमेंट मिळण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच आसबा ही फॅसिलिटी देखील डीमॅट सेक्शनमध्ये उपलब्ध आहे. IPOमध्ये अप्लाय करण्यासाठी आसबा फॅसिलिटी ही देखील जनता बँकेमध्ये उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त NSDLकडून उपलब्ध होणारी स्पीडी ही वेब फॅसिलिटी व आयडियाज ही मोबाईल ॲपची सुविधा देखील उपलब्ध आहे. जनता बँकेने बँकेच्या 75व्या वर्षात पदार्पण केले आहे. गेली 25 वर्षाहून अधिक काळ आपण जनता बँकेच्या डिपॉझिटरी सेल या विभागामार्फत सर्व ग्राहकांना डिपॉझिटरी सेलची सुविधा पुरवित आहोत. तरी सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. डिपॉझिटरी सेल बँकेच्या टिळक रोड शाखेत पहिल्या मजल्यावर कार्यरत आहे. आपला मोबाईल क्रमांक 9503058993 असा आहे. तरी काही प्रश्न किंवा शंका असल्यास या मोबाईल क्रमांकावर किंवा बँकेच्या नजीकच्या शाखेशी संपर्क साधावा. धन्यवाद.